नांदगाव पोलीस ठाण्यात कुणाल कामरा विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणीचे निवेदन देण्यात आले. शिवसेना प्रमुख नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या बदनामीकारक गाणे तयार करून गायले तो कुणाल कामरा याच्यावरती नांदगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीचे निवेदन दिले. नांदगाव शहर शिवसेनेच्या वतीने आज नांदगाव पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. कामरा यास लवकरात लवकर अटक करण्यात यावी व त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसह यावेळी एकनाथ शिंदे साहेबांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करण्यात आली. या प्रसंगी शिवसेना शहर प्रमुख सुनील जाधव, सागर हिरे, प्रकाश शिंदे, शिवाजी पाटील, रमेश काकळीज, भैया पगार, संतोष शर्मा, सूरज पाटील, संजय देवरे, दिनेश ओचानी, बापू सोनवणे, रवी सोनवणे, गणेश सांगळे, अक्षय पवार आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. Maharashtra twenty four news channel, Nandgaon.